असोसिएशनच्या वतीनं हिंगोली येथे सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा आयोजनाचा मान हिंगोलीला दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून आपण या स्पर्धेची संपूर्ण तयारी जिल्हा प्रशासन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या सहकार्यानं मार्शनाखाली व राज्य फेन्सिंग असोसिएशनच्या मार्शनाखाली गेल्या दहा दिवसापासून सुरू आहे दिनांक उद्यापासून दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटन सोहळा होणार आहे यावेळी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे स्पर्धेची संपूर्ण तयारी असोसिएशनचे माझे सहकारी बांधव जे संचालक आहेत पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून तयारी करण्यात आलेली आहे ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुलात दिनांक आठ ऑगस्ट ते दिनांक दहा ऑगस्ट पर्यंत असून या स्पर्धेमध्ये राज्यभरातील पाचशे खेळाडू सहभागी होणार आहेत या स्पर्धेमध्ये अंडर फोर्टीन म्हणजे चौदा वर्ष वयोगटाच्या आतील खेळाडू मुलं आणि मुली उपस्थित राहणार आहेत यामध्ये जे जो संघ आहे बाराचा असतो राज्यभरातून जे संपूर्ण राज्यातून संघ यामध्ये सहभागी होणार असल्यामुळं साधारणतः जी संख्या आहे ते आम्हाला असोसिशनच्या वतीनं पाचशे ते सहाशे खेळाडूंची सांगण्यात आली आहे आतापर्यंत जवळपास अडीचशे खेळाडूंची नोंदणी झालेली आहे प्रदे। या स्पर्धेचे माझे सहकारी पदाधिकारी आहेत सचिव संजय भोमरे सर उपाध्यक्ष प्राध्यापक आनंद भट्ट त्याचबरोबर सचिव सहसचिव प्राध्यापक नरेंद्र रायवार कोषाध्यक्ष विजय जवळकर सर आणि सदस्य अनिल कदम सर आणि सुशील गोले हे, हे संपूर्ण असोसिएशन असून या जिल्यात संघटनेला या आपल्या जिल्ह्यातील जिल्ह्यातील वन विभागाचे राष्ट्रीय खेळाडू म्हणजे फेन्सिंगच्या माध्यमातून जे लागलेले आहेत तर संदीप वाघ सर याच ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर आपले जे या ठिकाणी निशाळ सरही उपस्थित आहेत पत्रकार परिषदेला तर प्रामुख्यानं याचं जे नियोजन आहे यांच्या माध्यमातून आपण करीत आहोत खेळाडूसाठी जे आपण जे संलग्नता सा, जे आपण निवास व्यवस्था निशुल्क आहे मुलांसाठी आपण केलेली परंतु जे आ, जे आहे तसं आपल्याला कंपल्सरी नव्हतं परंतु जिल्हाधिकारी महोदय श्री राहुलजी गुप्ता सर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कारडे यांनी आपल्याला अल्पसंख्याक मुलींचं वसतीग्रह दिलेलं आहे त्या ठिकाणी मुलांची निशुल्क व्यवस्था ठेवली आहे परंतु शहरातील ज्या काही लॉज आहेत दोन तीन तर त्यामध्ये मात्र माफक दरात शुल्क आकारण्यात आलेलं आहे आणि ते खेळाडू भरती नाही परंतु असोशिएशनच्या वतीनं त्यांच्या भोजनाची नाश्त्याची व्यवस्था निशुल्क करण्यात आली